माझं दुःख अमोलदादांना, अमोलदादांचं दुःख मला, आम्ही समदुःखी होतो लोकसभेला. पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, नेते नव्हते, काहीच नव्हते. आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो. आता आमच्या लक्षात आलं आम्ही बिलकुल फकीर नव्हते, कारण का मतदार राजा आमच्या बरोबर होता. की त्यांचेही बारामतीच्या बद्दल गैरसमज आणि माझेही, कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओव्हर कॉन्फिडंट. एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाहीत. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जातात. जयंतराव आणि अमोलदादा, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे मी नेहमीच तुमच्याशी बोलते. त्याच्यामुळे मी अमोलदादांना विनंती करीन की आज मी भाषण करणार नाही, परत प्रचाराला आपल्याला भेटावंच लागणार आहे, कारण फार काही दिवस राहिलेले नाही आहेत. आणि बारामतीकरांनी एक खरंच म्हणजे मीही स्वतः माझं दुःख अमोलदादांना, अमोलदादांचं दुःख मला, आम्ही समदुःखी होतो लोकसभेला, कारण सगळे ज्यांच्या मदतीने आम्ही दोघंही निवडून यायचो असा आमचा दोघांचा गैरसमज होता तो, की सगळे आमदार, सगळे पदाधिकारी, सगळे कारखाना, बँक, दूध संघ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, काय राहिलं का, सोसायटी, काय राहिलं, बँक झाली ना, हा काय राहिलं, ग्रामपंचायत. अगो बाई मी असलं नाही बोलत, ते म्हणतात मलिता गँग पण म्हणा, म्हणलं मी नाही माहिती, पण नगर नगरपंचायत हे सगळे पदाधिकारी सगळे गेले होते. आणि मी आणि अमोलदादा रोज विचार करायचो एकामेकाकडे बघून, आता पुढे काय होणार, पुढे काय होणार. आम्हाला दोघांना तुमची ताकदच माहिती नव्हती. आमच्या दोघांच्या आत्ता ध्यानात आलंय की पक्षाची ताकद आम्ही या दोघांना जी वाटत होती नव्हतीच, आमची पक्षाची ताकद तुम्ही सगळे आहात. आणि ज्या संघर्षाच्या काळात, म्हणजे आता मला एक वर्षांनी असं वाटतं काय ते दिवस होते, उगाच आम्ही काळजी करत होतो दोघं, कारण का पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, नेते नव्हते, काहीच नव्हते. आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो. आता आमच्या लक्षात आलं आम्ही बिलकुल फकीर नव्हते, कारण का मतदार राजा आमच्या बरोबर होता, बाकीचे सगळे दुसरीकडे होते. त्यामुळे हे अमोलदादांचं माझं भाग्य की तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम, विश्वास आणि साथ आम्हाला दिली, आणि ही साथ ही विश्वासाच्या नात्याने आणि प्रेमाच्या नात्यानेच आपण पुढे करत राहू. आज इथे येताना खरं तर आपण त्या आपल्या नवीन टेंगूळ चौकातूनच आलो. मला ते इतकी भीती वाटत होती की म्हटलं तो कधी यायचा आणि कोणतरी येऊन धडकायचा आपल्यामध्ये, म्हणून मी जयंतरावांना सांगितलं, जयंतरावांना नाही माहिती आहे, पण जयंतराव आणि अमोलदादांना मी दुसऱ्याच रस्त्याने आणलं. म्हटलं नाही तर तेवढ्यावरच व्हायचं की जयंतरावांच्या गाडीवर धडकायचा कोणीतरी त्या आपल्या टेंगुळ चौकात आणि आपली सगळी अडचण व्हायची आणि बारामतीची बदनामी व्हायची. त्याच्यामुळे मी दुसऱ्या रस्त्यानी आज सगळं नियोजन करून जयंतरावांना अमोलदादांना आणले. पण ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत ते दुर्दैव आहे, कारण का बारामती आपली आन बान आणि शान, आपली ओळख आहे. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी झाल्या असतील त्या आपण सगळे लक्ष, मी पण त्या डिझाईनमध्ये लक्ष घालते. ते डिझाईन सुधारण्यासाठी जो ट्रॅफिक एक्सपर्ट आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल नवले लॉन्सला दर आठवड्याला तिथे कोणीतरी दगावायचं किंवा ॲक्सिडेंट व्हायचा. मी गडकरी साहेबांची आणि एन जी ओ आहे जो ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात या दोन लोकांची मदत घेतली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नवले ब्रिजला आता ॲक्सिडेंट होत नाहीत. आणि हे सगळं आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. गडकरी साहेबांना मदत केली, मी त्यांचे नेहमी जाहीर आभार मानते. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी मदत केली तोच एन जी ओला मी विनंती केली की आपला टेंगूळ चौकात काहीतरी मार्ग काढ रे बाबा, कारण का मला पण चालताना पण भीती वाटते जीव मुठीत घेऊन, आणि गाडी चालवताना पण माझा चालक गणेशला मी तिथे आलं की भिगवण चौक आला की मी आपलं एकदम लक्ष कुठे नसतं माझं, म्हणतं हळू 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 असं करत करत हळू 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 माझी गाडी पेन्सिल चौकात पोचते. म्हणजे माळेगावच्या गोविंद बागेतून बारामतीला एवढा वेळ लागत नाही तेवढा भिगवण चौकातून पेन्सिल चौकात जायला लागतो, कारण का जीव मुठीत घेऊन मी चालली असते. कारण का माझ्या मी तर चार चाकीत बसते, पण माझ्यामुळे दुसऱ्याला कुणाला काही होऊ नये ह्याची काळजी असते, कारण ॲक्सिडेंट्स वाढत चाललेले आहेत आणि बारामती आणि पुण्यामध्ये क्राईमही वाढत चालला आहे. त्यामुळे खूप पुढचे काही दिवस आपल्याला फक्त इलेक्शन तू तू मेमेवाला नाही, कोण कुणाला काय देतंय आणि काय ह्याच्यात पडायचंच नाही आहे. आपल्याला चांगलं प्रशासन कसं महाराष्ट्रात देता येईल याच्यासाठी आपल्याला हे सरकार बदलायचं आहे. त्यामुळे बारामतीकरांचं हे दिल्लीमध्ये सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे. काल परवाच मला वाटतं एका पत्रकारांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना बारामतीचं मतदान बघून आश्चर्य वाटलं. मी त्या पत्रकाराला सांगितलं की त्यांचेही बारामतीच्या बद्दल गैरसमज आणि माझेही, कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओव्हर कॉन्फिडंट. बारामती कळत नाही. आणि ती नाळ, ती नाती, ते काम हे जे आदरणीय पवार साहेबांनी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे, त्याच्यात कुठली योजना नाही आणि काही नाही, ते फक्त प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाहीत. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जातात.
मला विचाराल तर तो नात्यांचा अपमान आहे. नाते दिलसे होती. पैशाच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. प्रेमाच्या ना-, जी नाती असतात त्याच्यात फक्त प्रेम असतं, त्याच्यात व्यवहार नसतो. त्याच्यामुळे त्यांना नातीच कळली नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार आपण. त्यामुळे झालं गेलं गंगेला वाहिलं. सगळ्यांना शुभेच्छा, त्यांनाही शुभेच्छा. जिथे आहात तिथे सुखाने नांदा, पण आम्हालाही नांदू द्या.